लोणी येथील बदनामी प्रकरणात दोघांना पोलीस कोठडी. राहता तालुक्यातील लोणी खुर्द गावातील शरद आहेर यांना बदनामीची धमकी देऊन पैसे घेतल्याबद्दल मनीषा व तिच्या एका साथीदाराला 2 दिवसात पोलीस कोठडी देण्यात आली. लोणी खुर्द येथील प्रतिष्ठित व्यक्ती किरण किसनराव आहेर यांना नाशिक येथील मनीषा विजय साबळे या महिलेने समाज माध्यमावर ओळख करून नंतर त्यांची बदनामी करण्याची धमकी देऊन त्यांच्याकडून पैशाची मागणी केल्याबद्दल लोणी पोलिसात मनीषा साबळे आणि तिच्या साथीदारावर गुन्हा दाखल झाला होता. त्यात आरोपींना तात्पुरता अटकपूर्व जामीन मिळाला. लोणी खुर्द येथील शरद बाबासाहेब आहेर यांनी मनीषा विजय साबळे, श्रीकांत तानाजी मापारी व रणजित उत्तम आहेर यांच्या विरुद्ध लोणी पोलिसात तक्रार दिल्याने पोलिसांनी दुसरा गुन्हा दाखल केला होता. या फिर्यादीवर शरद आहेर यांनी म्हणाले होते की अनोळखी मोबाईल नंबरवरून मला मेसेज आला होता. मी त्यांना कॉल करण्यास सांगितले. एक महिला माझ्याशी बोलत होती. तिने तुमचा डीपी आवडला म्हणून मेसेज केल्याचे सांगताना तिने तिचे नाव मनीषा विजय साबळे, राहणार नाशिक असे सांगितले. ती माझ्याशी गोड बोलायची. तिने 29 जून रोजी मला भेटायला बोलवले. दोन्ही तळेगाव रस्त्यावर बैल बाजाराजवळ संध्याकाळी मी भेटायला गेलो. तिने माझ्याकडे तुमच्या सर्व कॉलची रेकॉर्डिंग आहे, मला मदत करा, नाहीतर मी तुमची बदनामी करीन, तुमच्याविरुद्ध विनयभंग आणि बलात्काराचा प्रयत्न केला म्हणून पोलिसात तक्रार दाखल करेन. ती माझ्याशी लगट करू लागली, कपडे काढू लागली. मी घाबरून गेलो. मी तिला पैसे दिले. तेवढ्यात तिथे अंधारातून रणजित आहेर आणि श्रीकांत मापारी हे लोणी खुर्द गावातील दोघेजण तिथे आले. त्यांनी मला लाथाबुक्क्यांनी मारहाण करून जीवे मारण्याची धमकी दिली. गावात कोणाला काही सांगू नको, नाहीतर तुझी बदनामी करू अशी धमकी दिली. मी उशिरा फिर्याद दिली. त्यानुसार पोलिसांनी मनीषा रणजित व श्रीकांत यांच्याविरुद्ध गुन्हा भारतीय दंडविधान कलम 358, कलम 389, कलम 120 व कलम 506 नुसार गुन्हा दाखल केला होता. सदर गुन्ह्यामध्ये आरोपी रणजित आहे, श्रीकांत मापारी सर्व राहणार लोणी खुर्द, मनीषा साबळे राहणार नाशिक यांचा अटकपूर्व जामीन सत्र न्यायालय राहता यांनी फेटाळला. नमूद गुन्हा केलेला आरोपी रणजित आहेर राहणार लोणी खुर्द व मनीषा साबळे राहणार नाशिक यांना 29 जानेवारी 2025 रोजी अटक करण्यात आली. राहता न्यायालयात हजर केले असता 31 जानेवारीपर्यंत पोलीस कस्टडी रिमांड देण्यात असल्याची माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास वाघ यांनी आवाज जनतेचा न्यूज चॅनलच्या प्रतिनिधींशी बोलताना सांगितले. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी संगीता बनकर. करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.